श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. स्वामी भक्तांनो, तुमच्या मनात आज कितीतरी प्रश्न आहेत, असंख्य विचारांची गर्दी आहे. कधीकधी असं वाटतं ना, आयुष्यच जणू थांबून गेलंय, पुढे काहीच दिशा, काहीच मार्ग दिसत नाही. पण लक्षात ठेवा, प्रत्येक काळोखी रात्र संपल्यानंतरच नवा उजळलेला दिवस उगवतो. जशी रात्र जितकी गडद, तशी पहाट तितकीच तेजस्वी असते. आज तीच तेजस्वी पहाट तुमच्या आयुष्यात येत आहे. आजपासून तुमच्या प्रत्येक पावलावर स्वामींचा आशीर्वाद असणार आहे. ज्या समस्या, ज्या वेदना तुम्हाला कित्येक वर्षापासून त्रास देत होत्या, त्या आता मागे वळून पाहणार नाहीत. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या चिंतेवर, पैशाच्या अडचणीवर आज स्वामी स्वतः पूर्ण विराम देणार आहेत. तुम्ही कितीतरी वर्षापासून आर्थिक संकटाशी झुंज देत आहात. कधी कर्जाच्या डोंगराखाली दबले गेले, कधी व्यवसायात नफा मिळत नाही, कधी नोकरी मिळत नाही, कधी हातात आलेला पैसा न कळत निघून जातो आणि कळतही नाही. प्रिय भक्तांनो, तुमची अनेक स्वप्ने फक्त पैशाच्या अभावामुळे अपूर्ण राहिली आहेत. अडकलेले पैसे परत मिळत नाहीत, जुन्या गुंतवणुकीतून काहीही फायदा होत नाही आणि कधीकधी असंही वाटतं की नशिबानेच तुमचं साथ सोडली आहे. पण आता थांबा, काळजी करण्याचं कारणच नाही, कारण आज स्वामी स्वतः तुमच्या जीवनात उतरले आहेत. आज ते तुमच्या प्रत्येक समस्येचा शेवट करणार आहेत. ज्यांनी श्रद्धा ठेवली त्या प्रत्येकांच्या आयुष्यात स्वामींचा चमत्कार घडणार आहे. जर हा दैवी आणि अलौकिक संदेश तुमच्या डोळ्यासमोर आला असेल तर हे केवळ योगायोग नाही भक्तांनो, ही तर स्वामींचीच इच्छा आहे की हा संदेश आज तुमच्यापर्यंत पोहोचावा. स्वामींना तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, कारण तुम्ही एकदा या मार्गावर पाऊल टाकलत की पुढच्या प्रत्येक पाऊल यशाकडे, प्रकाशाकडे नेणारा असतो. जिथे प्रचंड प्रयत्न असतात तिथे स्वामींचं वरदान उतरतात. आणि आज तो क्षण आला आहे, कारण तुमच्या जीवनात मोठा बदल घडणार आहे. लवकरच तुम्हाला एक आनंदाची बातमी मिळेल, जी तुमचं आयुष्य नव्याने उजळवेल. प्रिय भक्तांनो, आता तुमच्या प्रत्येक कामात यश लाभेल. चारही दिशांनी तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद मिळेल. तुमच्या मनात जी एक गुप्त इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठीच आज स्वामी स्वतः तुमच्यापर्यंत आले आहेत.
कारण आता तुम्ही आनंद आकर्षित करत आहात, पैसा आकर्षित करत आहात, सकारात्मकता आणि समृद्धी तुमच्याकडे येत आहे. तुमचं मन आता शांत होतंय, स्थिर होतंय आणि तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडचण आता संपणार आहे. कारण आज आपल्या ब्रह्मांडाचे नायक श्री स्वामी समर्थ महाराज त्यांच्या आशीर्वादाच्या स्वरूपात हा मंत्र तुम्हाला देत आहेत. प्रिय भक्तांनो, आता ज्या गोष्टींची तुम्ही कल्पनाही केली नव्हती त्या गोष्टी वास्तवात उतरवायला सुरुवात झाली आहे. तुमच्या जीवनातील गोंधळ, अडथळे, अशांती आता समाप्त होत आहे. तुम्ही आता अडथळ्यापासून मुक्त होणार आहात. पूर्वी केलेल्या सत्कर्माचे सर्वोत्तम फळ तुम्हाला मिळणार आहे. जे लोक तुमचं नुकसान करू इच्छितात त्यांना त्यांच्या कर्मानुसारच फळ मिळेल. आणि लक्षात ठेवा, तुमच्या विजयाची वेळ आता आली आहे. ती तारीख उलटून गेली आहे. आता तुमची स्वप्न सत्यात उतरणार आहेत. लवकरच तुम्हाला एक नवीन दिशा, एक नवीन संधी दिसणार आहे आणि त्या दिशेत तुम्हाला प्रचंड यश मिळेल. आजचा हा दिवस अत्यंत शुभ आहे, कारण आज तुम्ही ऐकणार आहात श्री स्वामी समर्थांचा चमत्कारिक मंत्र. हा मंत्र तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल, कारण या प्रत्येक शब्दात, प्रत्येक जपात असीम शक्ती आणि दिव्य स्पंदन लपलेली आहेत. तुम्ही जितक्या श्रद्धेने हा मंत्र ऐकाल तितक्या श्रद्धेने त्याची दैवी शक्ती तुमच्यात उतरू लागेल. हा साधासुधा जप नाही भक्तांनो, हा तर नशीब बदलणारा, आयुष्य उजळवणारा चमत्कारिक मंत्र आहे. जितक्या वेळा तुम्ही हा जप कराल तितक्या वेळी तुम्ही स्वामींच्या आशीर्वादाच्या जवळ जाल. कारण लक्षात ठेवा, नामस्मरणात जितकी शक्ती असते ती कोणत्याही पूजेत, उपवासात किंवा यज्ञातही नसते. म्हणूनच प्रिय भक्तांनो, आता हा दैवी शक्तिशाली आणि चमत्कारिक मंत्र शुद्ध मनाने ऐकायला सुरुवात करा. चला तर मग डोळे बंद करा, मन शांत करा आणि पूर्ण श्रद्धेने हा मंत्र ऐकत राहा. आज तुमच्या प्रत्येक इच्छेची पूर्तता होईल. फक्त मनामध्ये विश्वास ठेवा, कारण आता स्वामींचा दैवी मंत्र सुरू होत आहे. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री सर्वशक्ती प्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री सर्वशक्तिप्रदाताय गुरुदत्ताय श्री स्वामी समर्थाय नमः.